आता आपण आलो पन्हाळगडाच्या एका उत्तर पश्चिम टोकावरती म्हटलं तरी चालेल. याला म्हणायचं गडाचा राजदिंडीचा मार्ग. राजदिंडी नावातच अर्थ दडलेला आहे. राज म्हणजे राजांची आणि दिंडी म्हणजे पालखी. ज्यावेळेला सिद्धी जोहरचा वेढा पडला, महाराजांनी सिद्धी जोहरचा वेढा तोडून ज्या मार्गाने विशाळगडाकडे आगमन केलं तोच हा मार्ग आहे. या मार्गावरती आता जाताना शासनानं आपल्याला डाव्या साईडला बघितलं तर एक राजमुद्रा महाराजांची लावली, ज्याच्याखाली चार वाक्य लिहिले आहेत. जे वाक्य वाचले आपल्यालाही समाधान वाटतं की मी आता पन्हाळगडावरती ज्या ठिकाणी उभारलोय माझ्या राजाची पावलं इथं लागलीत की नाही. जे वाक्य आहे, तेजोमय पावनखिंडी संघर्ष शिवरायांची पावले इथूनच बाहेर पडलेली होती. गडावरचं अन्नधान्य संपायला आलं. महाराजांनी बैठक बोलवली. बैठकीत विचारलं, या भागात माझ्यासारखं कोण दिसतं का? नावाला नरवीर शिवा काशीद. महाराजांनी शिवा काशीदांना आपल्या जवळ बोलवलं, घरी जवळ बसवलं आणि विचारलं की शिवा, अशी अशी मोहीम आहे आणि याच्यासाठी मला आपल्या मदतीची गरज हवी, का आपण मला मदत कराल काय? त्यावेळेला शिवा काशीदांनी उत्तर दिलं. हे उत्तर ऐकलं आज आपलेही डोळे हे डबडबतात म्हणतात तरी चालेल. हे उत्तर असं होतं की महाराज, आयुष्यभर न्हावी म्हणून जगण्यापेक्षा चांगलं आहे की मी एक दिवसाचा राजा म्हणून जगतोय. आमचं देव शिवबा राजे यांचं वस्त्र घालायला मीनं, अहो माझं नशीब खुलला, या देवानं मला धर्तीवर शिवाजी महाराज म्हणून जन्म दिला. अहो मरताना तरी शिवाजी महाराज म्हणून मरायचं मला भाग्य मिळतंय, मला आणखी काय हवंय? हे शिवा काशीदांचं उत्तर ऐकताच राजांच्या डोळ्यातून अश्रू यायला चालू झाले. त्यावेळेला गडातून दोन पालख्या सज्ज झाल्या. एक पालखी सिद्धी जोहरच्या वेढ्याकडे निघाली. ज्या ठिकाणी आता आपण येताना टॅक्स पावती घेतली त्या ठिकाणी होता गडाचा मुख्य द्वार, ज्या द्वाराचं नाव चार दरवाजा. तिथून शिवा काशीदांची पालखी ही सिद्धी जोहरच्या वेढ्याला दिसल अशा मार्गाने रवाना झाली आणि ज्या ठिकाणी आपण उभारलो याच राजदिंडी मार्गातून महाराज हे विशाळगडाकडे निघाले. नरवीर शिवा काशीद यांना ज्यावेळेला पकडलं गेलं, अखंड सिद्धी जोहरच्या आर्मीमध्ये एकच बातमी पसरली, जिसके लिए हम 4 महीना रुके थे, बीवी बच्चों को छोड़ा था, धूप में बारिश में रुके थे, जिसके लिए रुके थे वो शिवाजी पकडा गया, वो दिखता तो कैसा है. हे पाहण्यासाठी सगळेजण ज्यावेळेला एकत्र व्हायला चालू झाले, इतक्यामध्ये महाराजांनी याचा फायदा उचलत महाराज हे विशाळगडाकडे निघालेत. जाताना महाराजांना हाच नजरेसमोर दिसणारा मसाई पठारचा मार्ग लागलेला होता. हीच पठार महाराज पार करून पावनखिंडीकडे जात होते. तेव्हा नरवीर शिवा काशीद यांना शिवाजी महाराज समजून सिद्धी जोहरनं समोर विचारण्यास सुरुवात केली, बातचीत चालू केली. आप कौन है? समोर मरण आहे, पण तो आपला मावळा स्वराज्यातले नरवीर शिवा काशीद हे न डगमगता उत्तर देतात, हम शिवाजी है. आप कौन है? हम शिवाजी है. आप कौन है? हम शिवाजी है. त्या सिद्धी जोहरलाही वाटलं की याच्या डोळ्यातही आग यायला लागल्या, म्हणजे हाच शिवाजी असणार. कालांतरानं बाजी घोरपडे सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान हे एकत्र येण्यासाठी चालू झाले. त्यावेळेला फाजल खान म्हणतो तरी काय की शिवाजी नहीं है, क्योंकि जिस वक्त इसने प्रतापगड किले के नीचे अफजल खानाचा कोथळा काढला त्यावेळेला अफजल खानाच्या वकिलांनी महाराजांच्या डोक्यावर तलवार मारली. या तलवारीचा डाग दिसत नाही. जखमे अगर भरली असेल तर त्या जखमेचा डागही दिसला पाहिजे, डागही दिसत नाही. ये शिवाजी नहीं हो सकता, पूछो कौन है, इसने हमको बेवकूफ बनायचं आहे. नरवीर शिवा काशीद हे आपल्या मनाला विचारतात, आता माझा राजा इथून खूप लांबपर्यंत गेला असेल, आता मी तोंड उघडलं तरी काही फरक पडत नाही. त्यावेळेला नरवीर शिवा काशीद यांनी उत्तर दिलं की हम शिवाजी है, लेकिन शिवाजी भोसले नहीं है, हम शिवाजी काशीद आहे. आमचे धनी इथून कधीच गेलेत, आम्ही त्यांचा मावळा आहे आणि माझं नाव शिवा काशीद आहे. एक भाला उचलला, छातीच्या आरपार केला. या मोहिमेसाठी पहिली प्राणाची आहुती एका गरीब माणसाने दिली. या गरीब माणसाचं नाव आहे नरवीर शिवा काशीद. त्यामुळेच पन्हाळगडावरती ज्या वेळेला माणूस पहिली एंट्री करतोय, बरोबर येताच उजव्या साईडला आपल्याला नरवीर शिवा काशीद यांचा पुतळा पहिल्यांदाच आपल्या निदर्शनामध्ये येतोय, ज्यांनी हातामध्ये एक भाल्यासारखं शस्त्र घेतलेलं आहे, ज्या शस्त्राचं खरं नाव आहे विटा म्हणला तरी चालेल. मग 2 ते 2,500 सैनिकांनी महाराजांचा पाठलाग चालू केला. महाराज कुठे होते? पावनखिंडीच्या अलीकडचं गाव पांढरपाणी या गावामध्ये आपले राजे होते. राजांना कळालं, राज गनिम आपला पाठलाग करायला लागलाय. राजेंनी स्पीड वाढवली. राजे गेले घोडखिंडीमध्ये आणि या घोडखिंडीमध्ये महाराजांनी तलवार काढली. आता आपण लढायचं. महाराजांसोबत कोण कोण होते? रायाजी बांदल देशमुख, कोयाजी बांदल देशमुख, विठूजी काटे, विठूजी चव्हाण, फलटणचे हैबतराव नाईक निंबाळकर, शंभूसिंह जाधव, बाजीप्रभू देशपांडे यांचे मोठे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे, बरीचशी मंडळी होती. आणि होती ही सेना बांदल सेना, जी त्या लढाईमध्ये लढलेली आहे, ज्यांचाही उल्लेख करणं हे खूप गरजेचं आहे. सगळेजण समजवतात महाराजांना, राजा तुम्ही चला, राजा ऐकत नाही. यामध्ये सर्वात वयस्कर माणूस ज्यांचं नाव नरवीर बाजीप्रभू देशपांडे. राजा, अहो आज आपण आहात म्हणून एवढं मोठं साम्राज्य उभारलेलं आहे, याच्यामध्ये आम्ही सुखी समृद्धाने नांदत आहोत. इतके वर्ष राजा आम्ही त्या आदिलशाह निजामशाहची गुलामी केली, आज आपल्यामुळं आम्हाला स्वतःचं राज्य म्हणण्याचा अधिकार आलेला आहे, हा आमच्यापासून हिरावून घेऊ नका. अहो राजा, याच्यामध्ये आपणास काय झालं? एवढं मोठं उभा केलेला स्वराज्याचा डोलारा पुढे कोण सांभाळणार आहे? यासाठी राजा आपण इथून इथून मार्गस्थ व्हा. आज आपल्यासाठी आमच्यासारखे या ठिकाणी लाख जण मेले तर चालतील, पण लाखांना जगवणारा एक आपल्यासारखा पोशिंदा जगणं गरजेचं आहे. त्यामुळे राजा तुम्ही इथून निघाच. हे शब्द ऐकताच राजांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि राजे मार्गस्थ झाले. विशाळगडाकडे 300 मावळ्यांना घेऊन खाली खिंडीमध्ये बांदल सेना बाजीप्रभू देशपांडे सज्ज झाले लढण्यासाठी. पण येणारे फौज ही खाऊन पिऊन पूर्ण एनर्जीमध्ये येणारे आणि आपले मावळे हे रात्रभर पळाले. पोटामध्ये अन्नाचा तुकडा नाही, एनर्जी लेवल लो झालेली होती, पण लढणं गरजेचं होतं. या स्वराज्यासाठी आपल्या मावळ्यांनी लढा दिला. जो राजे गडावर पोहोचत नाहीत, किल्ले विशाळगडावरून तोफांचा विशाळगडाच्या आसमानांमध्ये आवाज येत नाही, तोवर त्या सिद्ध्याच्या पूर्ण सैनिकांना हे आपल्या मावळ्यांनी थोपलेला होता. पण गनिमी काव्याच्या मदतीने हे लढलेले होते. हा गनिमी कावा म्हणजे झाडावर चढ, डोंगरावर चढ, जो येईल या माणसाला दगडाने फोडून काढ, हातपाय तोड, डोके फोड, डोळे फोड आणि अगर जीव राहिला तर भाला बोकसाने जीव काढून घे. लढाई या ठिकाणी जोरात चालू होती. मावळे आपले लढत होते. कालांतरानं ज्यावेळेला सिद्धी जोहरचा जावई खालून वर आला, आपले मावळे सुद्धा अमोरासमोर उतरले आणि जोमाची लढाई चालू झाली. या लढाईमध्ये आपल्या मावळ्यांचे अंग संपूर्ण रक्तानं भिजून गेलं, तलवारींचे घाव व्हायला लागले, अंगात रक्त निघायला लागलं, तरी हे यमराजा तू आमचा अजून प्राण काढून घेऊ शकत नाहीस, कारण माझा राजा अजून गडावरती पोहोचायचा आहे. आपले मावळे लढतच होते. ज्यावेळेला महाराज गडाच्या पायथ्याला पोहोचले, महाराजांनी प्रलंब केला नाही की मी गड सोडतो आणि मग तोफा उडवतो. महाराजांनी खालूनच संदेश पाठवला, अरे जावा कोणतर तोफा उडवा, माझे भावंड, माझे सवंगडे, माझे मावळे, माझे बालमित्र तिथं जीवाचं प्राण लावून लढायला लागलेत. आणि खरोखर ज्या वेळेला किल्ले विशालगडाच्या आसमानामध्ये तोफांचा गडगडाट झाला, त्यावेळेला आपले मावळे म्हणतात तर काय की यमराजा, मी माझ्या जबाबदारीतून पात्र पार झालो, आता तू माझं प्राण काढून घेतला सर चालेल. आणि त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी आपलं प्राण सोडलं, त्यांच्या रक्तानं न्हावून ती घोडखिंड पावन झाली. म्हणून या खिंडीला राजेरे म्हणतात की ही खिंड माझ्या भावंडांच्या, माझ्या मावळ्यांच्या, माझ्या सवंगड्यांच्या रक्तानं न्हावून पावन झाली, म्हणूनच हिचं नाव महाराजांनी पावनखिंड ठेवलं.
बनवण्यात आलेली आहे. ज्या इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी महाल. सज्जा नजरेसमोर आलेली गॅलरी किंवा गच्ची याला आपण म्हणतो सज्जा, आणि कोठी म्हणजे राहण्याचं ठिकाण. छत्रपती शिवराय 3.75 महिने गडावरती याच इमारतीमध्ये राहिलेले होते. याच इमारतीच्या वरच्या मजल्यावर महाराजांनी शब्द टाकला की या भागात माझ्यासारखं कोण दिसतं का. याच ठिकाणी भेट झाली नरवीर शिवा काशीद यांची आणि याच मार्गाने दोन पालख्या सज्ज झाल्या आणि विशाळगडाकडे निघाल्या. हाच तो वरच्या मजल्यात जाण्याचा मार्ग आणि हा खालच्या मजल्यात जाण्याचा मार्ग. याच इमारतीच्या वरच्या मजल्यामध्ये खलबतखाना म्हणून ही वापर करण्यात आला आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या आयुष्यातली शेवटची भेट ही याच इमारतीमध्ये 13 जानेवारी 1680 ला झाली. येथून जे राजे आपले रायगडास निघाले, पुन्हा कधी या गडाला महाराजांची पावलं लागली नाहीत, कारण महाराज निघालेली तारीख होती 13 जानेवारी 1680. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिलच्या 3 तारखेला महाराजांनी या जगाला निरोप दिला. तरी शंभूराजे पन्हाळगडावर याच इमारतीमध्ये राहत होते. पन्हाळगडावरती येणाऱ्या शिवप्रेमी पर्यटकांसाठी, शिवप्रेमी लोकांसाठी एक माझी प्रार्थना की त्यांनी पन्हाळगडावरती आलं तर संपूर्ण इमारती, संपूर्ण गड तर पहाच, पण या इमारतीला येऊन पन्हाळगडावरती नमन केल्याशिवाय या पन्हाळगडाचं दर्शन हे अपुरं आहे. हे मंदिर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या 3 मंदिरांपैकी एक मंदिर आहे. एक मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, दुसरं कोल्हापूर टाउन हॉलला आणि तिसरं मंदिर हे आता आपल्या नजरेसमोर उभं आहे. हे मंदिर कोल्हापूर रॉयल फॅमिलीचे महाराज, ज्यांचं नाव राजर्षी शाहू महाराज, यांनी या मंदिराची प्रतिष्ठापना 1913 साली केलेली होती. म्हणजे आज अगर हे मंदिर बघायला गेला तर 110 वर्ष जुनं मंदिर आज हे आपण पाहू शकतो. आणि याच मंदिराच्या बरोबर समोर अगर आपण बघायला गेलो तर जिनं औरंगजेबाला या मातीमध्ये गाडला त्या महान राणीचा हा राजवाडा आपण समोर पाहू शकतो. ज्या राणींचं नाव आहे महाराणी तारा राणी, यांनी छत्रपती शिवरायांच्या सूनबाई, छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी आणि महाराजांचे सेनापती ज्यांचं नाव हंबीरराव मोहिते यांच्या त्या कन्या होत्या, ज्यांचा राजवाडा आपण नजरेसमोर बघू शकतो.
1701 ते 1760 स्वराज्यामध्ये सर्वात मोठं संकट आलेलं होतं. याचं नाव औरंगजेब. त्या औरंगजेबाला या मातीमध्ये गाडायचं काम केलं. औरंगजेब तर खुश होता. 1679ला महाराज गेलेले होते. 1689ला शंभूराजांची हत्या झालेली होती आणि इसवी सन 1700 साली पुण्यामध्ये सिंहगडावरती राजाराम महाराजांचे निधन झालेलं होतं. शिवाजी चला गया, दोनों औलाद भी चली गई, अब जो मेरी ख्वाहिश है इस सल्तनत को तहस नहस करने की, अब मैं पूरी करने आला. हे स्वप्न घेऊन औरंगजेब आला. त्या औरंग्याला चॅलेंज केलं की तू नुसतं आमच्या मातीत ये, मी तुला इथंच गाडणार, दिल्लीचं तोंड परत बघू देणार नाही. त्या महान राणींचं नाव महाराणी तारा राणी. या महाराणी ताराराणींनी 1701 ते 1707 या औरंगजेबाला विरोध केला. या औरंगजेबाला याच मातीमध्ये गाडला. तो औरंगजेब मेला 1707ला. 1708ला या वाड्याचं बांधकाम पूर्ण झालं. कारण होतं असं की आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी रायगड, राजगड, दुसरी राजधानी रायगड आणि तिसरी तामिळनाडूमध्ये असणारे जिंजीचा किल्ला. हे तिन्ही किल्ले त्यावेळेला मोगलांच्या ताब्यात गेलेले होते. प्रश्न होता राजधानीचा, म्हणून महाराणी ताराराणी यांनी या वाड्याचं बांधकाम कंप्लीट केलं आणि डिक्लेअर केलं, स्वराज्याची चौथी राजधानी असेल त्या गडाचं नाव किल्ले पन्हाळगड. यांनी छत्रपती शिवरायांचे सेनापती ज्याप्रमाणे काम करायचे त्याचप्रमाणे प्रामाणिकपणे छत्रपती महाराणी ताराराणी यांच्याही सेनापतींचं कर्तृत्व हे खूप मोठं आहे. ज्या दोन सेनापतींची नाव आहेत, सेनापती संताजीराव घोरपडे आणि सेनापती धनाजीराव जाधव, ज्यांनी औरंगजेबाच्या सैन्यामध्ये आपल्या मराठा आर्मीचा, मराठा ताकदीचा असा दबदबा तयार केलेला होता की औरंगजेबाच्या घोड्यांना जर विचारलं की पानी में संताजी धनाजी दिखते हैं क्या, घोडे सुद्धा हबकत होते. एवढी दहशत त्यांनी त्यावेळेला केलेली होती. त्यांच्या कार्याची निशाणी हाच नजरेसमोर वाडा. या वाड्याला आज शाळेचं रूपांतर करण्यात आलेलं आहे. आता आपण नजरेसमोर पाहत आहोत एक प्राचीन असं महादेवांचं यानी शिवांचं मंदिर. याच्यावरती आपण शिखरही सुस्थितीमध्ये पाहू शकतो, ज्याला इथे राहणाऱ्या लोकांनी चांगलं मेंटेनमध्ये ठेवण्यात आलेलं आपल्या निदर्शनामध्ये येतं. हे मंदिर अगर आपणास गडावरती पाहायचं असेल तर बरोबर समोर पन्हाळा गडावरती पन्हाळा नगरपालिकेच्या बाजूला असणाऱ्या महाराणी ताराराणींचा वाडा याच्या समोरच हे आपल्याला महादेवांचं मंदिर पाहण्यासाठी मिळतं. आता या मंदिराकडं आपण जायला चालू करूयात. आता या मंदिरामध्ये जाताना आपल्याला खालीच गोमुखाचं दर्शनही होऊन जातं. यानी अगर मंदिरामध्ये कोणी अभिषेक करत असेल तर त्याच्यातून निघणारं संपूर्ण तीर्थ हे याच्यामधूनच बाहेर पडतं. आणि हे मंदिर महादेवांचं मंदिर आहे. आपले महाराज छत्रपती श्री शिवाजी महाराज हे तर शिवांचे भक्तच होते, महादेवांचे भक्त होते. तर आपण असंही म्हणलं तर चालेल की महाराज गडावरती ज्या वेळेला 3.75 महिने राहिला होते, नक्की आपले महाराज ही या मंदिरामध्ये येऊन आराधना करून गेले असावेत. या मंदिराच्या सुरुवातीलाच अगर आपण पाहिलं तर आपल्याला एक गणपतींची मूर्ती पाहायला मिळते आणि दोन्ही साईडला बघायला गेला अर्ध रूप घोड्याचं आपणास दर्शन होतं म्हटलं तर चालेल. घोड्याच्या मुखाचं दोन्ही साईडला आपल्याला दर्शन होऊन जातं. बरोबर मंदिराच्या समोर बघायला गेला एक नंदीही ठेवलेलं आपणास आजही बघायला मिळतं. याने बरोबर महाराजा महादेवाच्या मंदिराच्या समोर नंदी महाराज ही बसलेले आपणास पाहण्यासाठी मिळतात. याच्या बाजूला जो कातळ लागतो हा रेड लॅटराईट नावाचा खडक लागतो. याला आपण लाल चिरा म्हणू शकतो. याच्यामध्ये कोरलेल्या काही गुफा आज ही आपल्या नजरेसमोर सुस्थितीमध्ये अवेलेबल आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओला फॉलो करायचं विसरू नका. पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.